MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. वडूज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मौजे कणसेवाडी गावाच्या डोंगराजवळ कैलास बनसोडे यांच्या शेताच्या बांधावरील पिंपरीच्या झाडाला विजय महादेव डोईफोडे राहणार कणसेवाडी यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याबाबतची त्याचा चुलत भाऊ गोविंद शंकर डोईफोडे यांनी वडूज पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती. मिळालेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. या दरम्यान पोलिसांना मयत विजय डोईफोडे यांच्या डोक्याच्या डाव्या बाजूला आकारावर आणि कपाळावर जखमेचा व्रण दिसला. तसेच त्याच्या छातीवर असलेले ओरखडे आणि मानेवर दिसलेला गळफासाचा गर्द स्वरूपात असलेला व्रण आणि हनवटीच्या पुढे झुकलेली मान असा पंचनामा पोलिसांनी नोंदवला. याचबरोबर विजय डोईफोडे ज्या दिवशी मयत झाला त्या दिवशी त्याच्या मोबाईल आणि त्याच्या चपला नव्हत्या. त्या अनुषंगाने तपास केला असता घटनास्थळापासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर कातरखटाव ते एनकुळच्या माळरानावर मैताच्या चपला दिसल्या. मयत व्यक्तीचा मोबाईल आढळून न आल्याने मैताबाबत पोलिसांना संशय अधिक बळावला. त्यामुळे पोलीस हवालदार खाडे आणि पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे यांनी मोबाईलच्या तांत्रिक माहितीवरून आणि कणसेवाडीच्या डोंगरात फिरून काही धागादोरा मिळतोय का याचा शोध घेतला. त्यानुसार त्यांना घटनास्थळापासून पश्चिमेला 1 किलोमीटर अंतरावर निर्जन स्थळी ट्रॅक्टरच्या टायरचे रिमार्क आढळून आले. मयत विजय डोईफोडे हा अधिक बाबा जाधव याच्यासोबत असल्याचं समजले. अधिक जाधव याच्या घरासमोर जाऊन केलेल्या प्रत्यक्ष पाहणीनंतर निर्जनस्थळी मिळून आलेल्या ट्रॅक्टरच्या टायरचे रिमार्क आणि त्याच्या घरासमोर उभा असलेल्या ट्रॅक्टरच्या टायरची नक्षी एकसारखीच असल्याचं आढळून आलं. जाधव हा घरी नसल्याचे कातरखटाव परिसरात त्याचा शोध घेतला असता तो मिळून आला. त्यानंतर त्याच्याकडे विचारपूस करताच सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर पोलिसांनी त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने विजय डोईफोडे हा ट्रॅक्टरमधून माझ्यासोबत ज्वारी घेऊन आला होता. त्यास दारू पाजून जुना बदनामीचा राग मनात असल्याने निर्जनस्थळी ट्रॅक्टर थांबून लघुशंकेच्या बहाण्याने खाली उतरवून त्याच्या गळ्यामध्ये असलेल्या शालीने गळा आवळला. कुणाला संशय येऊ नये म्हणून त्यास कणसेवाडी हद्दीमध्ये डोंगरात झाडाला गळफास देऊन बनाव रचल्याची कबुली दिली. त्यानुसार त्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास अटक करण्यात आली आहे. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.